मित्रांनो, आंबा खाणं पडतं, पण आंबा खाण्याच्या आधी किंवा खाताना खाल्ल्यानंतर 5 अशा गोष्टी आहेत त्याचे सेवन जर तुम्ही केलं तर तुम्हाला त्या स्थितीत तात्काळ हॉस्पिटलमध्ये घेऊन जावे लागतं. पोटामध्ये ॲसिडिटीचा प्रचंड मोठा गोळा तयार होऊन तुम्हाला तात्काळ जवळच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावे लागू शकते. प्रसिद्ध आयुर्वेदिक डॉक्टर यांनी सल्ला दिलेला आहे की या 5 गोष्टी आंब्यासोबत कसल्याही परिस्थितीत नका. आंबा खाल्ल्यानंतर त्वरित किंवा बऱ्याच वेळाने जर तुम्ही या 5 गोष्टी आंब्यासोबत खाल्ल्या तरी तुमच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतो. चुकून जर या 5 गोष्टीपैकी कुठलीही एक गोष्ट आंब्यासोबत खाल्ली तर तुमच्या आरोग्यावर भयानक त्रास होऊ शकतो, ज्याची लक्षणे इतक्या प्रचंड प्रमाणात दिसतील, ज्यामध्ये उलटी होणे, पोटामध्ये अपचन, पोटामध्ये गॅसचा गोळा होणे, अगदी मोठ्या प्रमाणात वेदना होणे आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला तात्काळ दवाखान्यात घेऊन जावे लागू शकते. त्यामुळे या व्हिडिओचा उद्देश हा आहे की आंब्यासोबत जे विरुद्ध पदार्थ आहेत जे आपल्या पोटात गेल्यानंतर मोठ्या प्रमाणात स्फोट होऊ शकतो, अशा पदार्थाची तुम्हाला माहिती देणं हा आमचा मूळ उद्देश आहे, ज्यामुळे तुमच्या आरोग्याला कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, उन्हाळा सुरू झाला की सगळेजण मनसोक्त आंब्याचा आनंद घेत आहेत. आंब्याला त्याच्या उत्कृष्ट चवीमुळे आणि असंख्य आरोग्यदायी फायद्यामुळे फळांचा राजा म्हटलं जातं. आंब्यामध्ये vitamin A, vitamin C, fibre, potassium आणि अँटीऑक्सिडंट्स, व्हिटॅमिन ई आणि कॅल्शियम सारखे सर्व आवश्यक पोषक घटक असतात. आंबा खाण्याचे अनेक फायदे आहेत. त्यामुळे त्वचा छान दिसते, पचनक्रिया सुधारते, रोग प्रतिकारक क्षमता मजबूत होते. अगदी मधुमेह किंवा शुगर असलेल्या रुग्णांसाठी देखील आंबा खाणं अगदी चांगला पर्याय आहे. वजन कमी करण्यास मदत होते. ह्या फायदेशीर आंबा काही वेळा तुमच्यासाठी हानिकारकही ठरू शकतो. चवीने मधुर असलेला आंबा आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, पण जर तुम्ही सावधानगिरी बाळगली नाही तर तुम्हाला त्याचा विपरीत परिणाम होऊन तुमच्या आरोग्यावर त्याचे भयानक परिणाम दिसायला लागतात. त्यामुळे जर तुम्ही आंबा खाताय तर काही गोष्टी या तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजेत. त्यासोबतच असे 5 पदार्थ आहेत जे तुम्ही जर आंब्यासोबत खाल्ले तर ते विरुद्ध पदार्थ एकत्र आल्यामुळे त्याचे तुमच्या आरोग्यावरती लॉंग टर्ममध्ये किंवा खूप वेळासाठी परिणामकारक ठरू शकतात. तर मित्रांनो, हे 5 पदार्थ कोणते आहेत ते आपण बघूयात. 1 नंबरचा पदार्थ आहे तो म्हणजे दही. आंब्यासोबत दही खाल्ल्याने पचनाच्या समस्या उद्भवू शकतात. याचं कारण म्हणजे दोन्ही गोष्टीचे परिणाम वेगवेगळे आहेत. दही हे अतिशय थंड असते आणि आपल्या शरीरात उष्णता कमी करून थंडावा तयार करते. त्यामुळे उन्हाळ्यात दही खाल्ल्यास दाह कमी होतो. पण याच्या उलट आंबा हा अतिशय उष्ण आहे, आपल्या शरीरात हीट तयार करतो. अशा परिस्थितीत त्यांचं एकत्रित सेवन केल्याने गॅस, अपचन किंवा पोटदुखीसारख्या समस्या उद्भवू शकतात. या व्यतिरिक्त जेव्हा उष्ण आणि थंड स्वरूपाचे पदार्थ एकत्रित येतात तेव्हा त्वचेवर फोड किंवा ॲलर्जी देखील तयार होते. त्यामुळे आंबा खाण्या अगोदर किंवा खाऊन झाल्याच्या नंतर कधीही दही खाऊ नये. 2 नंबरचा पदार्थ आहे ते म्हणजे मसालेदार पदार्थ. काळा मसाला, तिखट मिरची, गरम मसाला किंवा आंब्यासोबत तळलेले पदार्थ यासारखे मसालेदार पदार्थ खाल्ल्याने पोटात जळजळ होते. आंबे शरीरातील उष्णता मोठ्या प्रमाणात वाढवतात आणि त्यासोबत मसालेदार पदार्थ खाल्ल्यामुळे पचन संस्थेत बिघाड होऊन उलटी, पोटात मळमळ, अस्वस्थता, तोंडातले येणे असे विशेष करून लहान मुलांच्या शरीरावर त्याचे भयानक परिणाम दिसायला लागतात. मंडळी, 3 नंबरचा पदार्थ आहे ते म्हणजे थंड पेय. आंबे खाल्ल्यानंतर लगेच थंड पाणी, थंड पेय किंवा आईस्क्रीम खाणे पचन संस्थेला मंदावते, ज्यामुळे पोटफुगी होऊ शकते. शिवाय आंबा आणि कोल्ड्रिंक दोन्ही अत्यंत गोड आहेत. त्यांचे एकत्र सेवन केल्याने शरीरात साखरेची पातळी वाढते आणि त्यामुळं तुमच्या मधुमेहाच्या रुग्णासाठी ही धोकादायक गोष्ट ठरू शकते. त्यासोबतच थंड पेय सोबत घेतल्यामुळे आपल्या पचन संस्थेत एकदमच दोन विरुद्ध प्रक्रिया सुरू होतात, जसे की आंब्यामुळे उष्णता तयार होते आणि थंड पेयामुळे थंड तयार होते आणि याच्यामुळं आपली पचन संस्था अतिशय मंदावते आणि याचा तुमच्या आरोग्यावरती विपरीत परिणाम होतो. मित्रांनो, चौथा पदार्थ आहे ते म्हणजे प्रक्रिया केलेले अन्नपदार्थ, जसे की चिप्स, बर्गर, आंब्यासह जंक फूड सारखे प्रक्रिया केलेले पदार्थ खाल्ल्याने पचन संस्थेवर दबाव येतो आणि एखाद्या व्यक्तीला पोट फुगल्यासारखे किंवा जड वाटू शकते. त्याशिवाय तुमच्या पचन संस्थेमध्ये बद्धकोष्ठता किंवा पोट न साफ होणे यासारख्या गोष्टींना उद्भावना होते. मित्रांनो, शेवटचा आणि पाचवा पदार्थ आहे तो म्हणजे लिंबूवर्गीय फळे. लिंबूवर्गीय फळे म्हणजे आंब्यामध्ये नैसर्गिक साखर असते, ज्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असतात. संत्री आणि लिंबू यासारखे आंबट फळे सोबत खाल्ल्याने शरीरातील आम्ल पातळी मोठ्या प्रमाणात वाढू शकते, ज्यामुळे एखाद्या व्यक्तीला ॲसिडिटी, छातीत जळजळ, गॅस आणि बद्धकोष्ठता यासारख्या पचनाच्या समस्या येऊ शकतात. ज्या व्यक्तींना पित्ताचा त्रास आहे अशा व्यक्तींना सगळ्यात जास्त त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे मंडळी, जर तुम्ही आंबे खाताय तर या 5 बाबींचा तुम्ही विचार केला पाहिजे.